लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसकरिता जळगाव व रावेर लोकसभा मतदारसंघात दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार आहे. मतदानाच्या दिवशी मतदार यांना त्यांचे मतदान केंद्रावर गेल्यावर लागणारा अपेक्षित वेळ माहिती होण्यासाठी माननीय जिल्हाधिकारी व जिल्हा निवडणूक अधिकारी जळगाव यांचे मार्गदर्शनाखाली मतदार प्रतिक्षा व्यवस्थापन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. सदर प्रणालीमध्ये बी एल ओ यांनी त्यांचे लॉग इनचा वापर करून मोबाईलद्वारे माहिती भरण्याची कार्यपद्धती आपण या प्रात्यक्षिक व्हिडिओद्वारे बघणार आहोत. सर्वप्रथम बी एल ओ यांनी आपल्या मोबाईलचा डेटा ऑन करावा. त्यानंतर आपणास प्राप्त झालेल्या लिंकचा अथवा क्यू आर कोडचा वापर करून संकेतस्थळ सुरू करावे. मतदार व्यवस्थापन प्रणाली संकेतस्थळ सुरू केल्यानंतर याप्रमाणे आपल्याला होमपेजची स्क्रीन दिसून येईल. येथे आपल्याला B L O log in स्क्रीनवर आपला रजिस्टर्ड मोबाईल क्रमांक व पासवर्ड इंग्रजीमध्ये नमूद करून लॉग इन करावयाचे आहे. येथे आपण उदाहरण दाखल चोपडा मतदारसंघातील एक बी एल ओ यांचे लॉग इन करून पाहूयात. मोबाईल क्रमांक आपण इथे प्रवेशित केला, त्यानंतर पासवर्ड नमूद करणार आहोत. मोबाईल क्रमांक आणि पासवर्ड नमूद केल्यानंतर लॉग इन या बटनवर क्लिक करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर आपल्याला स्क्रीनच्या डाव्या बाजूला संबंधित बी एल ओ यांचे नाव दिसून येईल. त्यानंतर बी एल ओ यांनी त्यांचे मतदान केंद्र निवडायचे आहे. मतदान केंद्र निवडा या पर्यायातून त्यांनी आपले मतदान केंद्र निवडायचे. त्यानंतर मतदानाच्या प्रतीक्षेत असलेले एकूण मतदार या ठिकाणी ज्यावेळी आपण ही माहिती भरत आहोत त्यावेळी मतदान केंद्रावर मतदानासाठी रांगेत उभे असलेले एकूण मतदारांची संख्या आपल्याला इथे भरायची आहे. माहिती भरतेवेळी जर वीस मतदार रांगेमध्ये उभे असतील तर ती आकडेवारी आपण मतदानाच्या प्रतीक्षेत असलेले एकूण मतदार या ठिकाणी इथं भरणार आहोत. त्यानंतर एका मतदाराला मतदानासाठी सरासरी एक ते दीड मिनिट वेळ लागणार असेल तर या वीस मतदारांना जो वेळ लागणार आहे मतदानासाठी ती आकडेवारी अपेक्षित वेळ यामध्ये भरायची आहे. तर वीस मतदारांना जर तीस मिनिटे आपल्या मतदान केंद्रावर वेळ लागत असेल तर ते तीस ही आकडेवारी इथे भरायची. त्यानंतर सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर ही माहिती संकेतस्थळावर अपडेट होणार आहे. त्यापूर्वी भरलेली माहिती ही अचूक असल्याची खात्री करून आपण सबमिट करायची आहे. येथे आपण ही माहिती सबमिट करणार आहोत. यशस्वीरित्या माहिती सबमिट झाल्यानंतर स्क्रीनच्या डाव्या बाजूला लाल अक्षरामध्ये आपली माहिती समाविष्ट झालेली आहे अशा प्रकारचा संदेश आपल्याला दिसून येईल. याप्रमाणे बी एल ओ यांनी दिनांक तेरा मे दोन हजार चोवीस रोजी मतदानाच्या दिवशी सकाळी सात वाजलेपासून मतदान संपेपर्यंत दर अर्ध्या तासाने अचूक माहिती अद्ययावत करावयाची आहे. बी एल ओ यांनी अद्ययावत केलेली माहिती मतदारांना संकेतस्थळावर पाहण्यासाठी उपलब्ध होणार आहे. धन्यवाद.